कांद्याचे बाजारभाव कोसळल्याने संतप्त शेतकऱ्यांचा चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर मुंबई आग्रा महामार्गावर रस्ता रोको आंदोलन. नाशिक जिल्ह्यातील उमराणे मुंगसे या कृषी उत्पन्न बाजार समिती बंद असल्याने आज चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीत आठशे वाहनातून कांद्याची आवक झाली. या कांद्याला एक एकर रुपयांच्या आत पाचशे ते आठशे रुपयेपर्यंत बाजारभाव पुकारल्याने संतप्त झालेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या समोर असलेल्या मुंबई आग्रा महामार्ग रोखून रस्ता रोको आंदोलन सुरू केले. तब्बल एक तासाहून अधिक वेळ रस्ता रोको आंदोलन सुरू असल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी बाजार समिती संचालक मंडळांनी मध्यस्थी करत कमी बाजारभाव पुकारलेल्या कांद्याचे वापस लिलाव केले जातील असे आश्वासन दिल्यानंतर रस्ता रोको मागे घेण्यात आला. यावेळी वाहनधारकांनी सुटकेचा निश्वास सोडला. यावेळी शंकर नामदेव ठाकरे, जगन्नाथ पवार वखारी, केशव सूर्यवंशी, गणेश निंबाळकर यांनी अधिक माहिती दिली. घटनेचा आढावा घेतला Dj Maharashtra Newsचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी.
महाराष्ट्रामधील कांदा व्यापारी असेल, शेतकरी असेल, या शेतीच्या संदर्भामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांची आज कांदा हे पिकासाठी भाव कमी दिल्यामुळे शेतकऱ्यांनी आज मुंबई आग्रा महामार्ग रोखून ठेवला आहे. त्या संदर्भामध्ये काही शेतकरी आपल्यासोबत आहे, शेतकऱ्यांशी संपर्क साधणार आहे. दादा, तुम्ही रस्ता रोको केला, काय संदर्भात केला?
आज चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे कांद्याचे भाव गडगडले, अतिशय बिकट अवस्था खऱ्या अर्थाने यातून शेतकऱ्यांची जाणवली. कारण जो कांदा दोन दिवसापूर्वी हजार ते पंधराशे ते सोळाशे रुपये सरासरी विकला जात होता, तोच कांदा आज व्यापाऱ्यांनी पाचशे ते सहाशे रुपयाने निलाव सुरू केले. म्हणजे याच्या पाठीमागचं कारण काय? व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे का नाफेडचा बंपर स्टॉक मार्केटमध्ये येतोय, तो बंपर स्टॉक आल्या कारणानं आमचं मार्केटची व्यवस्था खऱ्या अर्थाने बिघडते. परंतु आज त्याच्या पाठीमागे शेतकऱ्यांची जी होरपळ होते त्याला जबाबदार कोण? ह्यासाठी आज रास्ता रोको आंदोलन झालं आणि रास्ता रोको आंदोलनाचा परिपाक म्हणून काही कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक असतील, तहसीलदार असतील, यांनी मध्यस्थी करून तो नि रास्ता रोको थांबवला आणि फेर निलाव खऱ्या अर्थानं परत सुरू केले. जी गाडी आठशे रुपये पुकारली गेली तीच गाडी हजार रुपयानं पुकारली. म्हणजे याच्या पाठीमागचं कारण काय? दोनशे रुपयाचा फरक लगेच रास्ता रोको केल्यानंतर जाणवतो. म्हणजे याचा अर्थ ही व्यवस्था नेमकी शेतकऱ्यांची पिळवणूक करते का शेतकऱ्यांना संपवते हेच काही खऱ्या अर्थानं कळत नाही.
तुम्हाला नक्की म्हणजे रोष कोणावर असं काय वाटतं?
रोष सरकारवरती आहे. सरकार सरकारचा खऱ्या अर्थानं अंकुश नाही या गोष्टीवरती, कारण शेतकऱ्यांची पिळवणूक कोण करते? जर व्यवस्थित एक्सपोर्ट सुरू असलं, बांगला बॉर्डर सुरू असली तर व्यवस्थित शेतकऱ्यांना भाव मिळतील ना. परंतु सरकार हस्तक्षेप करायला तयार नाही. सरकारला ठराविक लोकांचं पडले म्हणून ह्या शेतकऱ्यांची खऱ्या अर्थानं पिळवणूक होते.
काय सांगाल?
गेल्या मे महिन्यापासून कांद्याचे बाजारभाव पडलेले आहे आणि याला अ, सर्वस्वी जबाबदार हे मी म्हणेल सरकार आहे. कारण की अ, बांगलादेश असेल, व्हिएतनाम असेल, यासारख्या देशांना कांदा पाहिजे तसा निर्यात होत नाही, निर्यात पूर्णपणे बंद झालेली आहे आणि त्यामुळे कांद्याचे भाव आणि शिवाय मध्येच अ, सरकारने नाफेड, एन सी सी एफ सारखे जे अ, संस्था आहे त्या संस्था अ, पूर्णपणे का- कांद्याचे भाव पा पाडण्यासाठी त्यांना न- पाचारण केलेलं आहे. मी सरकारला माझी विनंती आहे की सरकारने आता शेतकऱ्यांचा अंत पाहू नये, नाहीतर लवकरच अ, नेपाळसारखी परिस्थिती येईल आणि लोकप्रतिनिधींना शेतकरी घरात घुसून आणि दंड दिल्याशिवाय राहणार.
काही वेळापूर्वी तुम्ही जो रस्ता रोको आंदोलन केलं त्या संदर्भामध्ये व्यापाऱ्यांनी लगेच तुम्हाला काही क्षणात काही भाव वाढून दिला, काय वाटतं?
हा बाजारभाव अ, जे दो- दोन दिवसापूर्वी जे एकोणावीसशे, सतराशे, अठराशे, एकोणावीसशेपर्यंत होते ते अचानक आज कमी झाले होते. सरासरी रेंज खूपच कमी होती. त्यामुळे बाजार समिती प्रशासन असेल आणि व्यापारी असेल यांनी एक कबुली केली की आम्ही अ, अ, वाटल्यास जर आवक जास्त असेल तर उद्या अ, बाजार समिती बंद राहील, परंतु आजचा जो माल आहे तो चांगल्या दराने आम्ही अ, घेऊ अशा पद्धतीने आश्वासन दिलं. त्यामुळे शेतकरी परत पुन्हा ट्रॅक्टरकडे लिलावासाठी आले.
सर सर सरासरी काय भाव दिले आता?
सरासरी आता तरी अ, आठशे, नऊशे, हजार रुपयापर्यंत कांदे गेलेले.
हा भाव तुम्हाला परवडतो का?
नाही, भाव परवडतच नाही. आज अ, शेतकऱ्यांनी खरं तर आम्ही चार साडेचार हजार रुपये क्विंटल दर आम्हाला हवा पाहिजे होता, परंतु तो तर आमच्या पदरात पडतच नाही. परत बाजार समिती आ- आल्यानंतर जो आमचा कागदावर जो भाव असतो एकोणावीसशे, साडे एकोणावीसशे जे आम्हाला भुलभुलैया दिसते ती इथं आल्यानंतर दिसत नाही. ते सातशे आणि आठशेच रुपये जातात आणि अ, हे का कागदावर वेगळे वेगळेच आकडा अ, गेला जातो अ, पेपरला.
शेतकऱ्यांनी संघटित झालेल्या शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन जो केला होता, कारण शेतकऱ्यांना योग्य तो भाव त्यांच्या शेतीमालाला कांदा या नगदी पिकाला मिळाला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी मुंबई आग्रा महामार्ग रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आता या नाग कमिटीच्या नागरिकांनी सांगितले का काही क्षणातच तुम्हाला भावाचा थोडा कमी जास्त भाव करून देतो, या संदर्भात त्यांनी सांगितले. Dj Maharashtra News साठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra News ला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव, संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.